नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता आम्ही भुलेश्वर घाट चढतोय आणि लागते मेंढरा घाटाला. बाण आणि किसन आहे मागं आणि मी बोलावतोय मोर. मग आज
आज जागा पोच.
होय, घाट चढून ना
आज घाट चढून जागा पोच करायची.
बाण आली का? नाही तर दुसऱ्याच वाटाने जाईल कुठं डोंगरात. <laughs> ठरवा आयला पाणी आडवं बरं का. वाघ्या तर बरोबर चाललाय मोर. वाघ्या सापडती का वाट? अ दमाने हो, पाणी आहे, पाणी पुढं. अगदी पाण्याचं धबधबा वाहते. तर एक टायमाला अजिबात पाणी नसतं, या वर्षी भरपूर पाणी वाहतंय अगदी दऱ्यातनं खाली. ह्यातनंच बोलवायला लागतील पाण्यातून. वा वा, इकडं खाली तुडुंब असा नाला भरलाय पाण्याने. तर जरा इथून हाय आता वाट उडी मारून. वा वा, दमाने दमाने पाणी हो. आयता आता माग banai किसन banai पण आता मागून येऊन तिने मेंढरा गाठली. हे जुना घाट आहे, त्या जुन्या घाटातनं जायचे आपल्याला नवीन घाट साईडनी आहे दुसरा. वा ठर ठर वा. आता जंगलातनंच निघालोय, कारण ज्या ठिकाणी वाट होती तिथनं पाण्याचा नाला भरलाय, त्यामुळं मग आता थोडं जंगलातनं जायचं आणि नंतर मग जी घाटातनं वाट आहे त्या वाटाने वर जायचे. वाट अगदी टपऱ्याची काड्या कपाऱ्याची जे त्यातून मेंढरं घेऊन आपल्याला जायचे. आज घाट चढून गेल्याच्या नंतर आम्ही मराठी पण पोहोचणार आहे. तर ही भुलेश्वर डोंगर रांग म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडं पसरलेली आहे आणि एकदम कड्या कपाऱ्यामधलीच आहे. सह्याद्रीच्या रांगेतून ही रांग तयार झाल्याच्या नंतर सर्व पूर्वेकडं पसरलेली आहे. भोर, वेल्हा, हवेली, पुरंदर, दवंड, बारामती, इंदापूर ह्या भागापर्यंत ह्या डोंगराच्या नंतर पुढं पठार प्रदेश झाला. तर आता डोंगरातनं चढताना पण दम लागतो या.
बाना ये आली का खाली? अगदी तोडून बघ, पाण्याचं नालं भरले ते. तर वारं पण लय लागते या. आणि चाललोय आता आम्ही आज मराठीवर. आज म्हणजे मोठीच मजल होती या. डायरेक्ट म्हणजे भुलेश्वर घाटाच्या पायथ्याला होतो आणि आज भुलेश्वर घाट चढून पार मराठीवर पोचतो या. तर मेंढरं पण आपल्या मोहर चालते रे. काय मेंढरा दरवर्षीचं माहिती आहे. अगदी एक तर बघायला गेलं तर दर खोर आणि निसर्ग रम्य वातावरण. वा, जवळच आपल्याला मंगळगड टेकडीवरती शंभू महादेवाचं मंदिर आहे आणि इथं बानाय, किसन, अर्चना हे जाऊन दर्शन घेऊन आली. हो, हा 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 बर हा हो हो हो. खरं तर या घाटातनं जाताना येताना मी तुमच्यावर संवाद साधतो. तर आता किसन पण आलाय, तो आता आम्हाला नेहमी अर्ध्यापर्यंत काढून दिलं, मग परत माघार जायचे त्याला. वा, तर इथं वर आल्याच्या नंतर आपल्याला हो इंग्रजकालीन घाट वर आल्याच्या नंतर बघायला भेटून मग त्याने आपण वर माथ्यावर आता पोचल. आणि त्या साईडने तो आता नवीन घाट आहे, भुलेश्वर घाट, यवत सासवड रोड ला भुलेश्वर घाट लागतो. तर महाराष्ट्रात अनेक असं घाट आहेत आणि ह्या डोंगर रांगेमध्ये सुद्धा असं बरंचसं घाट आहेत. भुलेश्वर डोंगर घाटात भुलेश्वर घाट, नंतर तामाने घाट, डाळिंब शिदवण्याचा घाट, देवे घाट, बोपदेव घाट, कात्रज घाट, असं घाट इथं मावळापर्यंत. तर हे इंग्रजकालीन घाट, त्या घाटाने आता आम्ही निघालोय. निमा घाटाचा आम्ही पास केला आहे, अजून निमा घाट आपल्याला पास करायचा आहे. खरं तर आमच्या ह्या महिना सव्वा महिन्याच्या प्रवासामध्ये अनेक पाऊस, अनेक ऊन, वारा, थंडी, चिखल, प्रवास सगळं सहन करून आम्ही आज मराठीवर पोचतोय. बानाय, कशी काय मेंढरं चालते रे घाटातनं? दम लागला ना? किसन आला का गेला माघारी? आल्यात ना? वा, मेंढरा पण बरोबर चालली ते. <laughs> दहा पालनी. वा.
हा नागमोडी पिळ नाही तई इंग्रजकालीन दमल्याच चिरबान आहे तू.
घाम फुटला म्हण.
हा
घाम फुटला, अंगात गरम वाफा निघायला लागला.
<laughs>
म्हणलं मग आपली बाटली संग घ्यावं.
वाघ्या बरोबर चालला रे मेंढर गाठा निघून.
तो वाटले दावायला कारभारी गडी येते.
हा तो कारभारी गडी आहे ना.
हा अंगातलं कागद बिगाद यारचिंग हे काय त्याला म्हणायचं, रेनकोट का काय?
हा रेनकोट.
मग ते वागवायला लागतंय. पाऊस सकाळी पाठ आला होता.
आज बाणाने मेंढरा संघ भुलेश्वर घाट सर केला. बाणालेच कणकणा मोर आली चालत.
लय जोरात आले म्हणलं गप्पा गप्पा मोरा गेलं म्हणजे मेळ बिळ मोरा खांडा येतं, त्याच्यामुळं म्हणलं मग दाबवायला बरं.
हा
खांडा असल्यावर कसं या अर्ध मेळ पळायचं बी असतं. मराठी येतं वर मात्याव आणि मग ते खांड उठलेले असतात, त्याच्यामुळं मग मेळ पळायचं भीती असते जास्त.
शिव भुलेश्वर, शिव भुलेश्वर घाट म्हणजे एकदम कड्या कपाऱ्याचाच आणि इंग्रजकालीन घाट आहे, त्यामुळं ह्याच्यात चढायचं म्हणलं तर माणूस दमतो या.
दम लय लागलाय मला आता. हो बघा ना आता हे. होय हे बघा की
कंच हे गोवा इथं
कसं आहे बघा तिथं
याच्यामध्ये लांडग, तरस, सस, हरणं. आजपासून हरणाची झाली सुरुवात. पुरंदर तालुक्यामध्ये हरणं म्हणजे भरपूर असतात. तर
भुलेश्वरच्या तिथं पाण्याचं टाक होता हवा, त्यात मासं कसलं होतं गोवा,
बाण आहे सकाळी भुलेश्वर देवाच्या पाया पण पडाय गेली ती शंकराच्या महादेवाच्या.
लय गोड वाटलं अगदी. नुसतं तिथं गेल्यावर ना मने अगदी नुसतं भरून आल्यासारखं झालं नुसतं, समाधान मनाला वाटलं नुसतं.
समाधान झालं वाटलं असेल.
मंदिरच लय मस्त यावं आतमध्ये.
ह्यो काटावचीर काटावचीर पायात मोडून नाही मॅडम काटावचीर.
होय म्हणलं ते मंदिरच लय भारी आत नाही ना.
ते मंदिर ना प्राचीन मंदिर आहे ना.
बाबा आतमध्ये गेल्यावर बघायसारखं आहे. आतमध्ये गेलं ना बघायसारखं आहे, एकच नंबर आहे.
आमचा महिना सहा महिन्याच्या प्रवासामध्ये ह्या वर्षी म्हणजे जास्त दिवस पाऊस पडला,
लय म्हणजे जागेपासून कधी कमी कमीच नाही, कधी कवचित
तर आज आम्ही मराठीवर पोचतोय. खरं तर म्हणजे आजपर्यंत आम्हाला सबस्क्रायबर भेटत गेलं. आज आम्ही एकदम डोंगरातनं, रानातनं, जंगलातनं जाणारे, पोचणारे.
तरी भेटते पोंड्या गावात बी आहे तर.
<laughs> होय
आणि सकाळी आम्हाला तिथं मंदिरापाशी पण भेटलं देवाच्या.
भेटले ना.
हा भेटलं.
आली का सगळी? आता किसन आता वर घाटाच्या वर आम्हाला सोडून परत माघारी जायचं आहे.
आता पावसाने हे केल्या लंगडी पांगडी येते ना काय काय.
हा ना, पावसाने लयच
हाल केली ते बेटा.
या वर्षी हाल केली ते.
त्यामुळे म्हणलं एखादं कवायचं जागा बिगायचं एखादं काय सांगावं त्याचं.
हा ना.
बकरीच बोलून चालू मामाची बकरी.
banai दमली काय, बसली काय banai? <laughs>
दम खावा ना आता, जाऊ द्या वर. मग मला तसं यायला बरं पडत.
या दगडावर बसाय किती गोड वाटतं.
लय वाटते ना भारी.
असलं दगडी पाहिजेत बसायला खडाक.
वाघ याने पण बरशीक वाट दाखवली ना पुढं.
लय दाखवली वाट.
पुढंच चालला होता उवा.
हा.
उवा.
बघू आज पाणी बिणी असतं तर द्या.
उवा. उवा. कसा काय प्रवास झाला घाटात?
घाटात ना लय जोरात. लय किल्ला किल्ला चढल्यावर आणि चढलो वर.
banai दमली ना, बरं banai बसली आता. हा ना.
मानाचं नाही लागत वाटत.
आल ते मेंढरा आता घाट माथ्यावर. तर इथं वर आल्याच्या नंतर मेंढरावाल्यांच्या मराठी इथं, तर त्यांचा वाड पोचले ते आता.
बाळा, वरती हलवायचा बाळा.
काय जायची मेंढरं पण इथं जवळ आहेत.
अरे वरती जा, वरती वरती.
घाट चढून वर आल्याच्या नंतर पुरंदर तालुक्याची हद्द लागते. पुरंदर तालुक्यातून एक दोन गावं पास करून परत आपल्याला पुढं जायचे दौंड तालुक्यात. तर आपलं गाव म्हणजे पुरंदर तालुक्यात राख हे पूर्व पट्ट्यामध्ये आहे गाव, बारामती तालुक्याच्या सीमेवर. तर आजचा प्रवास म्हणजे आमचा शेवटचाच आहे. आणि मग वाडा मराठीवर राहणार आहे पिचकुले मामाच्या गावी.
सकाळी ना देवाहून आल्याच्या नंतर दुधून भाकर चुरून खाली मी आणि मला आलाय पियंग.
हां, असं झालंय का? मग झोप आता कुठंतरी दगडावर.
काय आता झोपायचं आता मेंढ्या पाळत्यात आणि झोपाय गावतं का? पण ते आज पियंग आल्यासारखा होतं या का तर ताक खाल्लं, दही खाल्लं, दूध खाल्लं की डोळ्यावर झोप येते.
हां,
तसे मी दुधून भाकर चुरून खाल्यामुळे मला आज पियंग येतोय.
निघालोय मेंढरं घेऊन आता डोंगरा डोंगरानीच. आज काय रस्ता लागणार नाही.
मामा, प्रवास कसा काय झाला? खडतर प्रवास झाला ना, पर सुखाचा झाला. होय. काय? हा.
सरपण आहे.
प्रवास म्हणलं लय मोठा झाला, पर सुखाचा झाला नाही का?
भारी चवदार लागलं बापा. बुवा, या पोलिसाला गेलो का पाया पडा दर्शनाला देवाच्या.
हा.
मग येता येता दोन बिळी आणल्या. मग एक ठेवली बिराडावाल्यांना आणि एक आणली मेंढक्यांना.
ये बाबा, आता बेळ खाऊ आपण. हा.
आता हे रानात मेंढराच्या माग म्हणजे बस खाली बा.
बस की बाबा, बस बस.
मेंढराच्या माग म्हणजे आज परवाच बी संपला आणि बेळ बी संपली आता.
ही टोपी कुठे घेतली?
एकविराला.
एक विराला गेलता नाही बाबा.
आम्ही आलो मोर, मग दाजीला लावले बेळ आणायला. गाडीत बसून आलो ना आम्ही. मग गाणं दोघं मागं राहिली होती.
आता इकडे गावाकडे आल्यापासून बऱ्याच वेळा बीळ खायला भेटली.
हा ना, आता मेंढराच्या माग म्हणजे परवासातली आज बेळ बी शेवट संपला.
<laughs> आज गाव संपलं, शिव संपलं, आता डोंगर फक्त बघायचा.
हा, मेंढरा का आले तर डोंगर बघाय गावात.
शहर संपलं, सगळं संपलं.
सगळं संपलं.
सगळ्यातून आता सुखाचा प्रवास झालाय आज.
मग काय, जरा ये की जवळ.
हा.
बाबू दर बा ये.
घे ना.
इथं इथं ये.
बस इथं. आता दुसरं काय नाही, आता लांड घेऊ पण ध्यान ठेवायला लागते.
मग काय.
तरच हवे बाबू.
नाही.
हा.
नाही तरच.
बरंच सरपण काढलं.
सरपण मी बरंच काढलं, म्हणजे सरपणाला उता आलाय.
हा, रानामध्ये ना.
मग काय, कोकणामध्ये सरपण आहे इथं या रानात आपल्या.
आता तुम्हाला असं सरपण मराठी गोळा करायला लागेल.
हा, मिठ्याच्या रानात ना आपल्या कोकणात कसं सरपण भेटतं आपल्याला, असं सरपण आहे. हे आणलंय जरा उशाला, तुम्हाला उचलू लागाय थांबायला लागल बा. लय जड आहे.
आता बाणाने मस्त बाकी सरपण काढलं आणि मी जरा याला आणून दिलं.
एक वर्ष आपला वाडाने इथं मुक्काम केला होता.
हा.
खालती जाताना इथं बसलो आणि दुसऱ्या दिवशी निघून मराठीवर राहिलो.
हा ना.
मेंढ्या चारायच्या रानातच एक वर्ष बसलो होतो. पाणी नव्हतं त्या वर्षी प्यायला, पाणी पोंड्यात आणलं होतं डोक्यावर एक एक डबडं भरून. मग वापरायला भेटले तर हिर होती. लय गोड वाटलं होतं इथं मुक्काम केलता मराठी ह्या जाग्यावर. आणि दुसऱ्या दिवशी मग मराठी गेलो सकाळ.
आता हे सरपण म्हणजे बोरी बाबळीचं, खायराचं, हिवराचं, तारवाडाचं, परत मुरमटीचं.
हा. तरवाडाचं, बरेच वेगळं वेगळं आहे. वाघना तर कसलं यायला असतात हे काय आता येईल हो?
ह्यो आहे.
गुळवणीचं नाही ना?
गुळवणचा गुळवणचा लगेच तुटला असता.
हा, लय लय नाही भारी.
निबराट गेली. शेरड खातीर त्याचा पाला.
हा ना. वास काय त्याला म्हणायचं?
वासन सडाव ते नाही.
हा? नाही.
धावसड जाईल एक तो निबारा.
एक लय निबारा असतो. हे मग शेलीला बोळ बिळ पाट्या.
वाघ आपण पळाला. अगदी वाडा गाठा गाठा चाललाय कॉर्नरनी.
वाडा चाला शिवा शेजारी.
हा.
वाडा चाला शिवा शिवानी.
निघालाय वाडा.
निघाला ना.
आज कुठं मग?
आज चालला मराठी.
मराठी म्हणून.
हा.
लय उशीर केला बिराडाला.
गोडा मनाऱ्या नव्हता.
होय, तो चुकला होता वाटतं.
तो चुकला होता तासभर गावाना.
दिद्या का रडला काय पावसाने?
पाऊस येतोय आज.
पावसाने तुम्हा कोळमा जावला आहे.
हा ना.
पण काय आज बैल आम्ही
आज वाडा पोचतोय माझा मराठीवर.
आज वाडा पोचल.
मराठी चालला ना.
निघाली banai आता सरपंचा बारा घेऊन. आता अर्धा किलोमीटर आणलाय, अजून बरंच लांब पुढं जायचे. तर बिराडा पण गेली पुढं आणि चालले ते मेंढरा आज मराठीवर. आज आम्ही पोचलो.
मी घेतो म्हणतो, नको म्हणते.
आता जवळ आलं की दोरी ते गेले का?
हा.
एक एक तुटला आणि एक हाय.
आता सरपंच लागतेच आपल्याला संध्याकाळच्याला. birhad पण लय उशिरा आली, त्यामुळं मग बाणाने आपलं घेतलंय सरपंच. खिसनचं आणि आरच्यांचं चाललंय birhad उतरून घ्यायचं. आता पोचला इथं वाडा मराठीवर आणि चाललाय बाणायचा मस्त बाकी स्वयंपाक. मग banai चाललेत ना भाकरी?
हा. चालल्यात ना आता. हे काय चहा पाणी झाला, जरा पाहुणं रावळा आलं तर चहा पाणी केल्यावर ना बाग कालवण केलं बटाट्याचं आणि भाकरीला ठेवलाय तवा. आता पाऊस बारीक बारीक लागला टिपकायला.
म्हाताराय पण आलताय. मग म्हाताराय, कसा काय पाऊस झाला या वर्षी?
हा. मस्त होता आलाय पावसाला.
लय झाला ना मात्र.
हा, लय झाला.
रोज
म्हाताराय म्हणजे आमच्या दादांची मावशी आहे, आमच्या आजीची बहीण.
इकडं तोंड करा असं. हा का तसं.
तर लालूनी पण आम्हाला लय मदत केली कोकणात. <laughs>
मग काय.
वाड्याला महिना दीड महिना लालू होता वाड्यावर.
हवं ना.
मात्र आहे मामा, काय करायचं?
हा.
सुटलं का की आलं बिराडाव की पहिली वाघर द्यायचं.
होय.
हा.
हा.
ते काम फिक्स.
हा.
पहिला बानू तू दुसरं तो आपलं बिराडवलं बघ, मी वाघराचं बघतो म्हणायचं.
हा.
मग गज बीज ठोकायचं, वाघर द्यायचं.
लालूचा म्हणजे म्हाताराचा मुलगा लालू यंदा कोकणामध्ये तिकडं पनवेल तालुक्यात शिरडूनला आरोग्य सेवेमध्ये कामाला लागलाय. त्याचा मात्र तुम्हाला आनंद असेल.
मग काय.
हा.
हा, मग काय बाबा.
म्हाताराने त्या गावाला वाडा हाकले तय.
हा, वाडा हाकले.
आणि आता मुलगा तिथं आरोग्य सेवेचं काम
किती वर्ष मात्र आहे?
लय वर्ष हाकली की बाया.
करतोय.
लय वर्ष ना.
मग काय.
म्हाताराचं लगीन पण तिकडं झालंय ना म्हातारा?
हा.
कंच्या गावाला झालं?
सुते पा इकडे झालं खालत.
बातेनाला ना?
बाथ्यान्यात.
असं ना.
तीन ताडापाशी.
हा. हो.
होय.
हा.
तिथं आता तीन ताण नाही राहिलं मात्र आहे.
नाही राय.
एकच ताड आहे आता.
एकच राहिलाय.
हम्म.
पहिलं तीन होतं.
हो.
आमचा वाडा म्हणजे इकडं आमच्या आजीच्या माहेरात आला या, आमच्या दादाच्या आजोळात. असं माणूस कुठंतरी गणगोत असेल, पाहुणा रावळा असेल, आपलं काय लसणाचं वसन असेल, त्या ठिकाणीच जात असतो.
मग काय, तिथंच वासन लागतंय ना.
का हो मात्र आहे?
मग काय.
अर्चना, कसं काय वाटतंय आज मराठे आले ती?
बरं वाटते.
होय.
हा.
गावाला आल्या का वाटतंय ना?
मग काय.
पाहुण्याचं गाव आहे पर ते आता असं वाटतंय ना बरं.
आपल्याच गावावानी वाटतंय. मग काय,
<laughs> बिराडाला उशीर आणली,
मला गोडा गावाना कवाजी कुठं तारत गुतला होता.
कुठं राहिला होता नक्की? तारच गुतला होता,
मग काय, पर 3:30 वाजल्या बिराडाला आदायला, वडस थोर बिडस थोर 4 वाजल्या.
म्हणून ह्यो टाइम झाला.
मग काय, नाही तर लवकर या आलो असतो.
त्यामुळे उशीर झालाय.
सकाळी मेंढ्या उठल्या की जाळी भरली.
आता पाल पण दिले या येतो जरा बारीक बारीक टिपकं येत होतं. मात्र वाडा आल्यावर कसं काय वाटतं तुम्हाला?
मग चांगलं वाटतं, चांगलं वाटतं ना,
हा,
करमून जात असं म्हाताऱ्याला, शेळ्या मेंढ्यातली म्हातारा येते.
करमून जात. मग काय,
तर आता बसतोय आम्ही जेवायला. किसन म्हातारा पण आहे, म्हातारा पण म्हणलं आता जेवणच जा, आमच्या बिराडा आलाय तुम्ही तर.
बाबू मग काय आता जेवणाचा टाइम झालाय. म्हणले होत्या मी केलंय घरी भाकर एक, पण एकट्या माणसाने खाण्यात अन सगळ्यांनी संगत खाण्यात फरक आहे ना.
हा ना.
तिथं जाऊन एकटं खात बसायचं तर म्हणलं जेवायचंच आपलं. हाय तिथं भाकर खायला त्या म्हाताऱ्याचा वाघ.
त्या कुत्र्याला काय काय.
हा घालायचे आपले त्याला मांजर येतं दोन वाटतं त्या कुत्रे म्हाताऱ्याच्या घरी.